आणि उद्याचे येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले. त्यांनी काय सांगितलं, पोलीस बघून घेते, बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं दादा फादा तर मी काही ठुले नाही दादा, अर्धे मोक्यात घातले ते दादा डायरेक्ट ढिसकानच करतात. ढिसकान करणारे दादा जेलात आता नुसतेच शेण पापड्या खातेत. हा, आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. हा. आणि चाभरे बघा ना कशी ती, त्या चाभऱ्याचा 1.5 दिवसाचा गणपती परातीत घेतेत, निघाला गिरगाव चौपाटीवर घालिंग लोटांगण.
Manoj Jarange Patil यांची नांदेडच्या मारतळा येथे बैठक पार पडली. 29 ऑगस्टला मुंबईत निघणाऱ्या मोर्चासाठी मराठा जनतेशी जरांगे पाटील राज्यात संवाद साधत आहे व सर्व मराठा बांधवांनी 29 ऑगस्टला कोणत्याही परिस्थितीत मुंबईला यायचं आहे असं आव्हान जरांगे पाटील करत आहे. जरांगे पाटलांच्या आव्हानाला जागोजागी प्रतिसाद मिळत आहे. यावेळी जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांचा चांगला समाचार घेतला.
एका गावात जर एवढी गर्दी आहे तर राज्यात कसं होईन हे देवेंद्र फडणवीसने आजपासून समजून घ्यायचं. एक मारतळा गावातून जर इतकी प्रचंड संख्येने लोक एकत्र येऊ शकते तर हे मुंबईत कसे ताकदीने येणार आहेत आता सांग. चायला मला एक गोष्ट कळा ना, परभणीला गेलो तितकेच मराठी. आता वाटलं होतं लातूर थोडं कमी राहील, लातूर त्याच्या पुढं गेलं. आणि आज मी नांदेडच्या नगरीत आलोय, असं वाटलं होतं थोडं कमी होईन का काय, एक गावाची बैठक एवढी आहे तर उद्याची बैठक कशी होईल आता? आणि उद्याचे येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता नीट करणारे डॉक्टर आहेत आपल्याकडं. गर्व वाटतो खरंच मला नांदेडचा, ज्या ज्या वेळेस येईन ना लयच ताकदीने नाही आता तुम्ही. एकदा पहिली सभा झाली होती, त्या सभेला मला आतमध्ये जायला 2.5 घंटे लागले होते. आतमध्ये जायला नांदेडची पहिली सभा झाली, तुम्हाला आठवते का? मी आयुष्यभर विसरणार नाही ती सभा. मी आज्यात गेलतो, असा टंगडत सुद्धा खाली टेकलं नव्हतं, लोटीत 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 तिकडच्या कडेला. इतकी भयंकर सभा झाली ती. तशीच आजचे मारतळा गावची जर एवढी प्रचंड मोठी बैठक आहे, याच्यातून सिद्ध होतं मराठी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडत नाही. आपल्यालाही मुंबई सोडायची नाही.
बैठका होत राहतील, बैठका येत राहतील, मंत्री येत जातील. समज गैरसमज मराठ्यात नको. नांदेडच्या भूमीतून जाहीरपणा सांगतो, आरक्षण दिलं तरी मुंबईला जायचं, नाही दिलं तरी मुंबईला जायचं. मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, न आंदोलन करता तो मराठ्यांना आरक्षण देईल असं मराठ्यांना वाटलं होतं. पण ज्या दिवशी गोव्याला अधिवेशन घेतलं, ओबीसी बांधवाला दोष नाही द्यायचा, ते अधिवेशन देवेंद्र फडणवीसांनी बोलवलं. यांच्या अधिवेशनालाच मुख्यमंत्री आहे. बघा, मग जर मुख्यमंत्र्याचं तुमचं एवढं चांगलं आहे तर अधिवेशन घ्यायची काही गरज आहे का? सरळ जाणार त्याच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर, त्याला म्हणा हे मागण्याची अंमलबजावणी कर. अधिवेशन बोलवायची गरज काय? समजा सरपंच तुमच्या घरातला आहे, तुम्हाला काय गरज आहे कुणाला म्हणायचे सरपंच सही करतो का, सरपंचाला सापडावं लागल? सरपंचच तुमच्या घरात म्हणल्यावर तुम्हाला काही अडचणच नाही, गावकऱ्याला तरी अडचण आहे. अशी परिस्थिती त्या दिवशी अधिवेशनात झाली. अधिवेशन येणेच बोलिलं, कानबी यांनीच फुकले मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करा म्हणून. अशी लोकात चर्चा आहे आणि शंका पण येते आम्हाला, प्रश्नचिन्ह आहे. का शंका येऊ नये? कारण सांगतो त्याचं. त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणले, मी ओबीसीचं काम करणार, मी ओबीसीसाठी लढणार. मग मराठ्यासाठी कोण लढणार? धनगरासाठी कोण लढणार? गोरगरीब ओबीसीसाठी काय दिलं? नुसतं निवडून यायचं असलं की म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. ओबीसीला दिलं काय? बंजारा समाजाच्या योजनेचे हाल, त्यांच्या आरक्षणाचा हाल, कैकाडी समाजाचा, राजपूत समाजाच्या आरक्षणाचे हाल आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय नाही, धनगराच्या आरक्षणाचा विषय नाही, मुस्लिमाच्या आरक्षणाचा विषय नाही, दलिताच्या योजनाचा विषय नाही. निवडून येऊस तर फक्त म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. हे ओबीसीनं सुद्धा ओळखलंय. म्हणून ते काय करतोय आता, त्याचे त्याच्याच पक्षातले भाजपचे ओबीसीचे कार्यकर्ते गोळा करतो आणि त्याचंच अधिवेशन घेतोय. का शंका घेऊ नये? तिथं आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले. त्यांनी काय सांगितलं? पोलीस बघून घेते. बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं? ही कोणची दादागिरी आहे? आणि मराठ्यांना चॅलेंज एवढं सोपं होय, त्याला जर कोणी हाणीन फिनेन म्हणलं ना, मग त्या पाचपट ताकदीनं जात असतंय मुद्दाम. मग मराठा एक या देशावर अशी अवलाद आहे की ती कोणालाच मुजीत नाही. धमकी दिल्यावर तर भूत भेटच नाही. तुम्ही धमकी द्यायलात, पोलीस बघून घेतील. देवेंद्र फडणवीस तुम्हाला या महारतळा गावातून सांगतो, धमकी द्या, आडवा उभा कोणी पण येऊ द्या, Manoj Jarange आणि मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार. काय व्हायचं ते होऊ दे. सत्ता हातात दिली म्हणजे का आमच्या लोकांचे मुर्दे पाडणार का? गरीब मराठ्यांच्या लेकराचं वाटोळ करायचा अधिकार दिला तुम्हाला कोणी? मी हटत नसतो. काही झालं 29 ऑगस्टला मराठे मुंबईत जाणार आहेत. यावेळेस इतके मराठे मुंबईत जाणार आहेत ना, तुम्हाला खरंच सांगतो मी, लयच मराठे मुंबईत येणार आहेत वायबारीने, पहिल्यापेक्षा 5-10 पट. फक्त उद्यापासून एक काम करा, घराघरात जाऊन घरं पिंजून काढा. कुणालाही व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नका. घराघरात घुसून सांगा एवढे वेळेस मुंबईत चला, मराठी जिंकायचे ह्या बारीने. काही झालं तरी मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. आपला हैदराबादचं गॅजेट आपल्याला घ्यायचं म्हणजे प्रत्येक घरातला मराठा माणूस ओबीसी आरक्षणात चालला. आता माघारी यायचं नाही. सरळ सांगा समाजाला, खरं बोला. ज्यांना मुंबईला राहायचंय त्याने 10-15 दिवसाच्या तयारीने चला, आणि ज्यांना इथं काम आहेत त्यांनी फक्त मुंबईपर्यंत आम्हाला वाटा लावायला आम्हाला एक बी मराठ्याने घरी राहायचं नाही. आम्ही एकदा मुंबईला बसलो, तुम्ही वापस या, मी बघतो ते आरक्षण कसं देत नाहीत ते, आपली भाषा कळते त्यांना. हा, आपल्याला कच का अवघड आहे, मग नाही ऐकलं का आपण कचा कच घोड्याला येत असतो. हा, मा जीव माया मराठ्यात आहे. त्यामुळं मराठ्याचे लेकरं बाळं पोरं बाळं मोठे करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. मी माझ्या समाजाचं वाटोळं होऊ देणार नाही आहे. आणि तुम्हाला मान खाली होईल तुमचे असं एक बी पाऊल मी 2 वर्षात उचललेलं नाही. आणखीन तुमचे शान वाढन हेच काम केलंय. नसता एका गावात इतके लोक येत नसतेत गद्दारी केल्यावर. पठ्ठ्या असा लागलाय तुम्हाला नमुनेबाज, आणि तुम्ही बी मला नमुनेबाजच लागलात. तुम्ही हटनात आणि मी हटनात, देवेंद्र फडणवीस आपल्याला कतारलायच. मला सगळे येडे समजत येत देवेंद्र फडणवीस सोडून. तेव्हा म्हणतो ते येडं नाही, लय रसायन डेंजर आहे म्हणतो ते. गप बसून गप बसून त्याने 3 करोड मराठी आरक्षणात घातले.
येवलेवलं तर बोलतच नाही आता. येवलेवलं म्हणतात बोललं तरी मराठा आरक्षणात चाललेत, नाही बोललं तरी आरक्षणात चाललेत, बोलायचंच नको. कारण त्याचं ह्या बारीनं मराठ्याने दुपणच काढ होतं निवडणुकीत. कुंकुण हवा निघत होती त्याच्या इकून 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 अशी. तुमच्यावर जर माझं माया नसते ना मागच फुटलो असतो. मला आता इतक्या नोटा दिल्या असत्या, नुसत्या नोटाच खायच्या, नोटाच हागायचं काम होतं. पण अशी ओरिजिनल अवलादी तुमचं रक्त ऐकून मला मोठं नाही व्हायचं, तुमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करून मोठं करील, सुखी समाधानी करील तर तुमच्याच लेकरा बाळ. तुमच्या लेकराचं वाटोळं करून मी कधीच मोठा होणार नाही. आणि हे 2 वर्षात मी सिद्ध करून दिलंय. हळूहळू 3 करोड मराठा आरक्षणात घातलेत. आता राहिलेले थोडे राहिले ते पुरे घालायचे 29 ऑगस्टला. एकाने पण घरी राहायचं नाही. 3 कामं सांगतो तेवढे करा. पहिलं काम, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1000 तरी नंबर आहेत, आहेत का नाहीत? प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, त्यातल्या 500 तर मराठ्याचे नंबर असतील. आजपासून लगेच काम हातात घ्यायचं, उद्या फिद्या नाही, उद्या काय भरोसा नाही, आजच. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, प्रत्येकाला फोन करून सांगायचं मी मुंबईला चाललोय, तू सुद्धा मुंबईला चल. किती सोपी प्रक्रिया आहे. आणि एकामेकांना जर एकमेकाला फोन लावले, कुणाचेच कुणाला माहीत नाही कुणी कुणाला लावलाय. एका माणसाला जर 50-50 फोन आले ते दुसऱ्या दिवशी तुमच्या पाया पडून तो हात जोडतो म्हणून फोन करू नको, मुंबईला येतो पण मला 100 फोन आले तो आता बोल. सन्मान लागतो मराठ्याला लय कंड. आपण सगळेच पाटलं, माना पानाशिवाय यांचं पोटच भरत नाही. समाज संपित आणलाय पुरा. मला खुर्चीच नाही दिली, मला ईच नाही म्हणला. अरे तुला नाही बोलेल तरी तुला का रोग आलाय का? येईना तसाच. असल्या कारणामुळे आपला समाज संपत आला. मायावर सुद्धा रुसत येत, मला फोटोच नाही काढून दिला, माझ्याकडे बघितलंच नाही. आता कितीक जणाकडे बघतो बाबा, बघतो कोणाकोणाकडे. मला रामरामच नाही घातला, मला जय शिवरायच नाही घातला, मला हातच नाही वर केला. आता मग खवाटे मोडेच हात वर करू करू. मोठं मन ठेवायचं शिका. नाही तुम्हाला बोललो नाही, तुमच्याकडे बघितलं नाही, तुम्हाला जय शिवराय घातला, रुसू नका. एकच ध्येय ठेवा, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण करतोय ना, नाही बोललं तरी हरकत नाही, मी जाणार म्हणजे मराठ्यासाठी जाणार. ही भूमिका आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. पहिलं काम सांगितलंय तुम्हाला, सगळ्यांना फोन लावायचे. दुसरं काम, सोशल मीडिया आपण आपली चालवायची. सगळ्यांनी मोबाईलवर टाकायचं चलो मुंबई.
व्हॉट्सअप, Facebook काय काय जेवढं असेल तेवढ्यावर टाकायचं रोज. आजपासून 27 ते 29 ऑगस्टपर्यंत रोज टाकायचं चलो मुंबई. आपले काही काही पोरं टाकीतच नाहीत आणि पाठ 3 वाजता ऑनलाईन आहे, काय बघतून काय नाही मोबाईलवर त्याची त्याला माहीत. समाजाचं काम करू लागा. आणि तिसरं काम, उद्या सकाळपासून घर ना घर, गाव ना गाव पिंजून काढायचं. चौथं काम, मुंबईत सगळ्यांनी शांततेत जायचं, जाळपोळ दंगल कोणी करायची नाही. तुम्हाला काय करायचं, दगड मारले तरी आरक्षण पाहिजे आणि शांततेत गेले तरी आरक्षण पाहिजे. मी तुम्हाला शांततेत आरक्षण देतो, मराठ्याचं थोडंही नुकसान न होता. फक्त मुंबईत ताकद दाखवा, नसता काय होईल ते पण सांगतो. जे आपल्याला विरोध करतात मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही, त्यांचं हसू होईल, ते आपल्यावर हसतील, बघा हे मराठी एक आले नाही, आम्ही त्यांना आरक्षण मिळवून दिलं नाही. उगाच छाती बडी ते घेणं देणं, त्यांचं आधीच पोट दुखत आहे 58 लाख नोंदी निघाल्यापासून. सरकारला पण मग अशी ताकद दाखवा ना, या असा नांदेड जिल्हा बाहेर पडा ह्या बारीनी एकट्या नांदेड जिल्ह्याला 100 किलोमीटर लागलं पाहिजे, एकट्या नांदेडला. मोटरसायकली, फोर व्हीलर, ट्रॅक्टर, जिपा, टेम्पो, रिक्षा सगळं काढा, किराणा दुकानं बंद ठेवा, टपऱ्या हॉटेल सगळे बंद ठेवा आपले व्यवसाय. नोकरदारांना नोकरीला जायचं नाही, रजा टाकून द्यायच्या सगळ्यांनी. लालबागच्या दर्शनाला चाललो म्हणायचं मी गणपती बाप्पाच्या, रजावर लिहितानीच लिहायचं गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललो. या 3-4 वर्गाला विनंती करा, मास्तर, डॉक्टर आणि वकील या तिघाजवळ बी गाड्या आहेत, यांच्या गाड्या एवढ्या वेळेस आपल्याला आपल्या लेकरा बाळासाठी बाहेर काढायच्या. आपल्यातला सगळ्यात बुद्धिजीवी वर्ग येवे, आपला मार्गदर्शक आहे आणि आपल्या मार्गदर्शकाला आपण भांडायचं असतं, भांडून बाहेर काढायचं. यांच्याकडे तिघाकडे गाड्या आहेत, हे गाड्या बाहेर काढत नाहीत, आपल्याला साथ देतात, सगळी साथ देतात, पण बाहेर काढत नाहीत, कारण ते आपल्याला फड्यात येत नाहीत. कावळे हागू नये म्हणून ते वरून झाकून ठेवते गाड्या अशा, पण मुंबईला काढीत नाहीत. ह्या बारीनं पुऱ्या गाड्या बाहेर काढायच्या आपल्या बांधवाच्या, एक बी गाडी घरी ठेवायची नाही, एक सुद्धा. राजकारणी मराठी गाड्या बाहेर काढत नाहीत. तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं काम सांगतो आता, हे कधीच 29 ऑगस्टपर्यंत एकाही इथं बसलेल्या मराठ्यांनी विसरायचं नाही. तुमच्या गावातले मराठ्यांचे जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत तेवढ्याला सांगायचं मुंबईला चल.
सरपंच, माजी सरपंच, चेअरमन यांना सगळ्यांना सांगायचं, तुला मोठं करताना आम्ही रात्रंदिवस प्रचार करतो, आता आम्हाला मोठं करायची वेळ आली, आमचे लेकरं मोठं करायची वेळ आली, मुंबईला चल. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सदस्याच्या पाय पडून सांगायचं मुंबईला चल. आजी माजी सगळे सभापती, उपसभापती, खासदार, आमदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल. नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, भावी जिल्हा परिषदचे सदस्य, भावी आमदार, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सगळ्या पक्षाचे शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मराठ्यांचे असणारे सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल. आणि एवढं सांगून जर तो नाही आला, तुम्ही त्याला काही बोलू नका, तुम्ही फक्त नाव मला द्या. हे आला नव्हता, त्याचा बाजारच उठवतो, त्याला पाडच म्हणून समजायचं. तेव जाणं मी जाणं, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं, फक्त नाव सांगा. आपण मुंबईला गेल्यावर हे गल्लीत हिंडत होतं, तुम्ही मुंबईला जाणार आहे, तुम्हाला माहीत नाही मागं कोण आहे. घरी तईला सांगून ठेवायचं, मी मुंबईला चाललोय, मागं गल्लीत कोण हिंडतं मला माहीत नाही, गल्लीत कोण कोण हिंडतंय मागं आल्यावर सांग. तई बरोबर सांगते आपल्याला, ह्यो गल्लीत हिंडत होता, त्याचा बाजार उठायची जबाबदारी मनोज जरांगेची, तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही. तो किती दादा असून द्या, दादीन असून द्या, दादा फादा तर मी काही ठुले नाही दादा, अर्धे मोक्यात घातलेत, काही ठुले नाहीत दादा फेदा. तिकडे इतके दादा तर नाहीतच तुमच्याकडे, ते दादा डायरेक्ट ढिसकानच करतात. ढिसकान करणारे दादा जेलात आता नुसतेच शेण पापड्या खातेत. हा, आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. हा हा, वळवळ करायची नाही, फक्त मजेन राहायचं. मंत्री होय काय व्हायचं तर होय, मराठ्याच्या वाटा गेलं की बाजार उठिलाच. तुम्ही ते टेन्शनच घेऊ नका दादाचं. चांगले चांगले दादा केकताडात झोपलेत आंतरवालीत, काही काही रच्चे आलेत आमच्या तिकडच्या खासदाराला घेऊन, हळूच जाऊ का मी, पडन का काय? म्हणलं मला काय माहित पडन का काय आता. ते म्हणले लय बेकार चाललंय. म्हणलं चलून दे मग. यांना आपल्या लेकराला मोठं नाही केलं की यांना सुट्टी द्यायची नाही. सण बुवारं पुन्हा येतील, पण आरक्षण नोकरी जर गेली तर पुन्हा येणार नाही. लेकरा बाळाचं वाटोळं करू नका. हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदायाची संस्कृती जपणं आपले कर्तव्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की समाजाच्या लेकराचं वाटोळं होईल. आता गणपती बाप्पा आहेत, पुन्हा आपण अर्धे इथं गुंतून पडतो. काही वेळेस प्रमाणात कमी करा. पोराच्या पोरीचा 50,000 1 लाख रुपये महिना आल्यावर मोठमोठाले उत्सव साजरे करू, पण आधी समाजाला मिळून द्या. आमचा गणपती आम्ही मुंबईला चाललेला आहे, या बारीने आम्हाला समुद्रात विसर्जन करायचं आहे. काय अडचण आहे का? काय बंधन आहे कायद्यात? तुमचा गणपती मुंबईला आणू नये, आमचा काय चावतो का तुम्हाला?
आणि चाभरे बघा ना कशी ती, त्या चाभऱ्याचा 1.5 दिवसाचा गणपती परातीत घेतेत, निघाला गिरगाव चौपाटीवर घालिंग लोटांगण. आणि आमचा 11-11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करू, दम आहे आमच्यात मराठ्यात तेवढा, 3-3 महिन्याचे करू. हो, पण यांचे त्यांच्या सोयीनुसार आहेत. त्यांना विचारलं 1.5 दिवसाचं कमवून, ते म्हणतात आमच्या तिला लई काम असतं. तिला विचारलं का कमवून, ते म्हणते आमचे ते लई बिजी असतील. आणि दोघाला विचारलं का ते म्हणतात आमच्या पोराला टाईमच नाही, लई गडबडीत असतात, म्हणून यांचा 1.5 दिवसाचा. ह्या वेळेस आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन मुंबईला, तुमच्यासुद्धा गणपती सगळे मुंबईला घ्या, वर गाडीवर बांधून रोज आरती करायची. आम्ही 5 देवबाप्पा घेतले, तिथं भेटतोय नाही देवबाप्पा, त्याच्यामुळे इकूनच 5 चालले, कुठंच अडचण नाही आली पाहिजे. कीर्तन ठुलेत, संध्याकाळी उपोषणात शिवशाहिरांचे पोवाडे ठेवलेत, नामवंत शिवशाहीर आणलेत, संगीत भजन म्हणणारे गायक नामवंत आणलेत, पखवाज वादक नामवंत आहेत. त्यांना नुसतं फोन लावून सांगितलं तुम्हाला मुंबईत भजन म्हणायचे कीर्तन, त्यांनी तिकडच्या तारखेच सोडून दिल्या, चलो म्हणले मुंबईला, टाळण पखवाज घेऊन सगळं तिकडंच. ज्याला जे आवडतंय ते ऐकायचं, कीर्तन ऐका, पवाडे ऐका, संगीत भजन ऐका. आणि ज्याला काहीच आवडत नाही त्याच्यासाठी याने गाड्याला डीजे बांधून घेतले, तुला धंगाड धंगाड एका कडे चलून दे तिकडं कोपऱ्याला. आता काय चलून दे आता लफडं तुपलं एका कडीला, काय करावं मग आता. ज्याला जे असेल ते प्रत्येकानं आपण आपल्या गाडीला डीजेच घेतले, डीजे लावायची गरज नाही. आणि देशात एवढी मोठी मिरवणूक कवाच होणार नाही. नांदेडपासून गणपतीची मिरवणूक मुंबई पोत रेकॉर्ड ब्रेक होईल ना. आणि सगळ्यांनी गणपती घेतले, आम्ही घेतलाय बा. जर आपले 2 माणसं मुंबईला गेले तर 2 घरी येत. जर तुम्हाला इथंच बसायचं असेल तर बसा. आपले आई वडील जर मुंबईला गेले तर पोरं घरी येत गणपतीची आरती करायला, आणि पोरं गेले तर आई वडील इथं आहेत. त्याच्यामुळं उत्सवातलं गुंतून पडू नका एवढं वर्ष. एकदा समाजाला जिंकून द्या, दणक्यात उत्सव करीत जाऊ आपण मोठमोठाले. पण आज संकट आहे, संकट असल्यावर जेवतं ताट बाजूला लोटायची प्रथा मराठ्यात आहे. शेती आपल्या आईबापा आपल्याला शिकवतात. पाऊस पडल्यावर शेतकऱ्याची एक म्हण आहे, मढ झाकायचं पण पेरणी करायची, तर आयुष्यभर आपल्या लेकराला लक्ष्मी म्हणून ते धान्य घरात येतं. तसं वेळेला महत्त्व द्यायचं. सध्या मराठी राज्यातले आता खवळून उठलेत, मुंबईकडे निघालेत. आपण घरी नाही झोपायचं, मर्दाच्या भूमिकेत मराठ्यांनी यायचं, भेकडाच्या भूमिकेत जगायचं नाही. अख्ख्याचे अख्खे मराठे मुंबईत दिसले पाहिजे. मी रातपाट एक करून जीव जाळतो, उपाशी तपाशी राहतो तुमचे लेकरं मोठे होण्यासाठी. मावशी झोपतान एक डुकली आणली, मग आलंय बारीक देण असतं, म्हणून तर देवेंद्र फडणवीस फुल टेन्शनमध्ये. हा, कालपासून खलबत सुरू झालेत. आज एक मंत्री आले ते, आता हे सुरू झालं मचाळा. तुम्ही त्या मचाळ्याकडे ध्यान द्यायचं नाही, तुम्ही तयारी ठेवायची, मुंबईकडे यायची. आता जर झोपलं तर शत्रू आपला मुर्दा पाडून जाईल, हे ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं योग्य वेळी योग्य सावध राहायचं मराठ्यांनी शिकायचं. कोणत्या टायमाला सावध राहायचं हे मराठ्यांनी ठरवलं पाहिजे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला इतका मोठा इतिहास दिलाय. छत्रपतींनी कधीच बेसावध राहून कधीच मावळ्यांना हरू दिलं नाही. मावळे पण कधीच बेसावध राहिले नाहीत. मराठ्यांना माझं आव्हान आहे, एकानंही बेसावध राहायचं नाही. मराठ्यांचे हार होता कामा नये. यावेळेस काही झालं तरी हरकत नाही, मराठे जिंकून मुंबईतून वापस यायचंय. अशी आरुळे ठोका, इतके रेकॉर्ड ब्रेक मराठे मुंबईकडे निघाले पाहिजेत. भूतो ना भविष्यात असा मराठ्यांचा विजय झाला पाहिजे. मराठ्यावर आरक्षण घेऊन गुलाल फेकायचा विजयाचा म्हणजे फेकायचाच, अजिबात हटायचं नाही कोणी. आता जे व्हायचं असेल ते होईल, पण मुंबईत घुसायचं. मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षण घेऊन गुलाल टाकायचा. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण उडालं नाही पाहिजे. लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण करा माय बापा हो. शेवटी आपल्याशिवाय आपल्या लेकरा बाळाला कोणी नाही. लेकरांना अपेक्षा लागल्यात, आम्हाला आरक्षण मिळेल, आम्ही अधिकारी होऊत. लेकरा बाळ सुखात समाधानात राहिले पाहिजेत. एकाही मराठ्यांनी जबाबदारीनं काम करायचंय, बेसावध एकाही मराठ्यांनी काम करायचं नाही. आजपासून घर ना घर जागा करायचं, गाव ना गाव जागा करायचंय, जिल्हा तालुका राज्यात जिथपर्यंत ओळख असेल तिथपर्यंत मराठे जागे करायचे. एकाही मराठ्यांनी झोपायचं नाही. मी रातपाट एक तुमच्या लेकरासाठी करतो, लक्षात असू द्या. माझा मराठा हरू द्यायचा नाही. आजपासून तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. ताकदीनं मुंबईकडे निघायचंय. 29 ऑगस्टला चलो मुंबईचा नारा द्यायचा. सगळ्यांनी मुंबईची वाट धरायची. एकही मराठा घरी राहता कामा नाही. जबाबदारी आजपासून तुमच्या खांद्यावरती देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.